मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता सुधाकर रावांना म्हणतो, बा तू काही खाल्लं नसशील ना रे सकाळपासनं, हे बघ मी तुझ्यासाठी ना खायला घेऊन आलोय. इथे असणाऱ्या कॉन्स्टेबलला तो सांगतो, हे पहा साहेब, बापाला ना औषधं घ्यावी लागतात, त्यामुळे प्लीज काहीतरी खायला नको का? तेव्हा ते आता ठीक आहे असं म्हणतात आणि तुम्ही त्यांना जेवण देऊ शकताय असंही सांगतात. तर निरूपा आता सुधाकर रावांची ही झालेली अवस्था पाहून निरूपा खूप रडू लागते आणि म्हणते, अहो जेवा की थोडंफार. तर देविका आणि पंकजला मात्र काहीच वाटत नसतं. तर सुधाकर राव आता सत्याकडे नीट पाहत सुद्धा नसतात. मग आता सत्या रडतच म्हणतो, अरे बाप ऐक ना, बघ ना तू माझ्याकडे. मग आता सांगते, ऐका ना साहेब, अहो खाऊ द्या ना त्यांना, त्यांची तब्येत सुद्धा ठीक नसते हो, कारण सकाळपासून खूप टेन्शनमध्ये आहेत ते. तेव्हा ठीक आहे साहेब यायच्या आत तुम्ही आवरून सगळं घ्या असं आता कॉन्स्टेबल म्हणतात. त्यामुळे सत्या आणि मीराला जरा बरं वाटतं आणि मग त्यानंतर ते दोघेही पुन्हा एकदा सुधाकर रावांना फोर्स करू लागतात की अहो प्लीज खाऊन घ्या ना तुम्ही काहीतरी. अरे बाप तुझ्यासाठी नाही, निदान तुझ्या सत्यजितसाठी तरी काही खाऊन घे ना, हे बघ इथे ठेवलं आहे, तू काहीतरी खाऊन घे असं पुन्हा पुन्हा तो म्हणत असतो. तरीही सुधाकर राव ऐकतच नसतात, ते आता एकदम टेन्शनमध्येच असतात. त्याने रवी आणि रियाला पाठिंबा देताना त्या दोघांचं लग्न लावताना एकदा तरी मला विचारायला हवं होतं असं आता सुधाकर रावांना मनातून वाटत असतं. सत्याने ते काहीही विचारलेलं नसल्यामुळे सत्याचं तोंड पाहण्याची इच्छासुद्धा त्यांची आता नसते आणि त्यामुळेच ते आता शांत असतात, कुणाबरोबर काही न बोलता आपला विचार करत असतात. सत्या म्हणतो, अरे बाप ऐक ना, बटाट्याची भाजी आणि मी चपाती घेऊन आलोय, तुला आवडते ना बटाट्याची भाजी, खा ना थोडीफार, असं का करतोस? त्यानंतर आता सुधाकर राव हे त्याच्याकडे धड पाहत सुद्धा नाहीत. ते पाहून सत्या म्हणतो, बरं ठीक आहे बाप, तुला खायचं तर खाऊन घे, मी बाहेर जातो वाटलं तर तेवढा वेळ. मला माहीत आहे तू माझ्यावर चिडला आहेस आणि काही खाणार नाही, पण मी जर तुझ्या नजरेसमोर नसेल ना तर तू खाशील. तर आता सुधाकर राव ऐकतच नसतात. तर मीरा आणि सत्याला खूप म्हणजे खूप टेन्शन येतं, आता करावं तरी काय, बापाला मनवावं तरी कसं काय. दुसरीकडे रिया आता रवीला म्हणते की रवी मला ना आईस्क्रीम खायचं आहे आत्ताच्या आत्ता, बटरस्कॉच. तेव्हा तो आता म्हणतो की रिया आपण कसं आईस्क्रीम खाऊ शकतो आत्ता, अगं तिकडे काय चाललंय हे आपल्याला माहीतसुद्धा नाही आणि आपण इथे आईस्क्रीम खात बसायचं का? तो म्हणतो आत्ता नको ना गं प्लीज. मग आता तो जरा वैतागतो आणि नंतर खाऊयात ना आईस्क्रीम असं म्हणतो. मग आता लहान मुलासारखा हट्ट करत ती म्हणते आत्ता नको म्हणजे आत्ता म्हणजे आत्ताच खायचं आहे मला आईस्क्रीम. तेव्हा आता तो म्हणतो रिया आपण अगं जरा समजून घे. आणि असं म्हणून तो एकदम शांत राहतो आणि मनातच विचार करू लागतो, मी जर बाहेर गेलो तर मला फोन नक्कीच सुरू करता येईल असं म्हणून तो त्याच्याच आता विचारामध्ये अगदी गुंग असतो. त्यावेळी आता हे हॅलो काय असं चुटकी वाजवत ती त्याला भानावर आणते. अरे असं बोलता बोलता का थांबलास? तेव्हा रवी विचारतो, तुला आईस्क्रीम हवंय ना, मग मी जाऊन ना घेऊन येतो, चालेल? ती म्हणते अरे आपण ऑनलाईन ऑर्डर करूयात ना.
तो म्हणतो, अगं पण त्यासाठी फोन चालू करावा लागेल आणि फोन चालू केल्यानंतर लोकेशन ट्रेस नाही होणार का रिया? त्यापेक्षा ना मी जाऊन आता घेऊनच येतो. तेव्हा ती म्हणते, ओके, पण नीट जा आणि नीट ये हा. तेव्हा तो हो असं म्हणतो आणि आईस्क्रीम आणण्यासाठी जातो. तर आता दुसरीकडे देविकाला आता तिकडे पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून राहून खूपच कंटाळा आलेला असतो. ती आता पंकजला धक्का मारते आणि विचारते, आपण असं किती वेळ इथे थांबायचे? मला कंटाळा आलाय आता इथे. मग आता पंकज लगेच घड्याळात पाहतो आणि म्हणतो, मम्मा, पप्पा तर आता तिकडे जेलमध्ये आहेत आतमध्ये, आपण इथे उभं राहून काय करणार आहोत? आपण जाऊयात ना घरी आणि पुन्हा येऊ. तेव्हा आता देविका म्हणते, हो येऊया आपण पुन्हा. तेव्हा निरूपा आता बिचारी खूप रडत असते आणि म्हणते, काही नाही, मी यांना सोडून ना कुठे म्हणजे कुठेही जाणार नाही. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही दोघेही घरी जाऊ शकताय, असं निरूपा त्या दोघांनाही आता सांगत असते. तेव्हा आता मीरा त्यांच्याकडे येते आणि म्हणते, सासूबाईंना बरोबर बोलतायत हे आणि मी आहोत इथे, तुम्हाला जायचं असेल तर घरी तुम्ही जाऊ शकताय. तेव्हा आता निरूपा रागातच म्हणते, मी काय गं मी, आम्ही काय आम्ही, अगं मी जिती आहे माझ्या नवऱ्यासाठी, अजून मी माझ्या नवऱ्याचं ना सगळं करू शकते आणि आत्तापर्यंत जेवढे उपकार केले ना तेवढे मात्र बस झाले. अगं तुझ्यामुळे ना आज आम्हाला पोलीस स्टेशनची वारी करावी लागली आणि याच्यापुढे अजून काय काय दाखवशील ना काय माहीत, असं म्हणून ती रागा वैतागाने मीरावर खूपच चिडते आणि असं बोलता बोलता निरूपाला जोराजोरात ठसका लागू लागतो. त्यावेळी आता पंकज म्हणतो, मम्मा मम्मा प्लीज, अगं तुला काय होतंय मम्मा, असं म्हणून तो तिला विचारू लागतो. तेव्हा सर्वांनाच आता तिची खूप काळजी वाटते. तेव्हा मीरा आता लगेचच त्या कॉन्स्टेबलला विचारून पाण्याची बॉटल घेते आणि पाणी घ्या सासूबाई असं म्हणून ती काळजीनेच तिला पाणी देते. पण हट्टी निरूपा आता पाण्याची बॉटल असते ना तीच अशी बाजूला टाकते आणि म्हणते की काही नको मला पाण्याची बॉटल वगैरे, अगं तुझ्या हातनं तर मला पाणीसुद्धा नको आहे, अगं काहीसुद्धा कर आणि माझ्या पोराला ना अगोदर इथे घेऊन ये. तेव्हा मीरा गुपचूप ती बिचारी पाण्याची बॉटल उचलते आणि पुन्हा त्या कॉन्स्टेबलकडे देत तेथून अगदी शांतपणे निघून जाते. तेव्हा आता मीराला निरूपाने कशा प्रकारे असं बाहेर ढकललं हे पाहून मात्र देविका आणि पंकज खूपच खुश होतात आणि मग त्यानंतर ते दोघेही एकमेकांकडे पाहतात. तर निरूपा अजूनही ठसकतच असते. तर दुसरीकडे रवी हा आईस्क्रीम घेण्यासाठी आता बाहेर आलेला असतो आणि मग लगेचच आपला मोबाईल ऑन करतो आणि तो सत्याला आता कॉल करणारच असतो. तेव्हा आता सत्या आणि त्याचा मित्र हे दोघेही रवीचा शोध घेत घेत तिकडेच आलेले असतात. आता रवी नेमका सत्याच्या समोरच उभा असतो आणि त्यावेळीच मात्र आता एक मोठी गाडी जाते, त्यामुळे सत्या आणि रवीची चुकामुक होते. तर सत्या आता लगेचच पुढे निघून जातो. तो गाडीवर असल्यामुळे पटकन पुढे जातो. मग सत्याचा मित्र जो जिगऱ्या असतो ना तो सत्याला कॉल करतो आणि म्हणतो, अरे रवीचा फोन ना ऑन झाला आहे आणि तू ज्या एरियामध्ये त्याला शोधतो आहेस ना तिथेच तो आहे, त्याचं लोकेशन तिथेच दाखवतंय मला आत्ता. तेव्हा सत्याला धक्का बसतो आणि तो विचारतो काय? तर तो म्हणतो तू ना एक काम कर, पत्ता पाठव, मी लगेच पोहोचतो त्या लोकेशनवर. मग आता ते दोघेही फोन ठेवतात. त्याचवेळी सत्या रवीला कॉल करतो. रवी सत्याच्या पाठीमागेच उभा असतो, पण दोघांनाही माहीत नसतं की आम्ही समोरासमोर उभे आहोत म्हणून. त्यावेळी सत्याचा फोन येताच रवी मात्र आता खूप घाबरतो. आता त्याला कॉल रिसीव्ह करावं की नाही असंही होत असतं. तो खूपच वेळ आता कॉल रिसीव्ह करण्यासाठी घेतो. त्यामुळे सत्या इकडे वैतागतो. ए रव्या, अरे कॉल उचल की. तरीही रवी आता कॉल रिसीव्ह करत नाही, तो फोन कटच करतो आणि पुन्हा एकदा फोन बंद करतो आणि पुढे जायला निघतो. तेव्हा सत्य आता वैतागतो आणि मीराला कॉल करतो. मग आता मीरा कॉल रिसीव्ह करते आणि हो बोला असं विचारते. तेव्हा सत्या म्हणतो, धुमके तू ऐक ना, मी तुला एक पत्ता पाठवला आहे आणि आपल्या रव्याना त्याच पत्त्यावर आहे, तू तिकडे पोहोच बरं लवकर, मी पोहोचतोय आता तिकडे, तू सुद्धा पोहोच. तेव्हा मीरा म्हणते बरं बरं ठीक आहे, मी लगेच पोहोचते. मग आता सत्या म्हणतो की लवकरात लवकर निघायचं हा. मीरा म्हणते हो. मग ते दोघेही जायलाच निघतात. तर दुसरीकडे आता रवी घरी येऊन बसलेला असतो. त्याला समजलेलं असतं की सत्यदादाचा कॉल येऊन गेलाय आणि तो माझ्यावर खूप म्हणजे खूपच चिडला असणार. आता तो त्याच्याच विचारात असतो. तेव्हा रिया म्हणते, ऐक ना रवी, काहीही झालं ना तरीही आपण अजिबात चिडचिड करायची नाही. तेव्हा रवी विचारतो काय? मग आता रिया म्हणते, अरे आपण चिडचिड करायची नाही असं म्हटलं, आपण अगदी प्रेमाने राहायचं असं म्हणून ती आईस्क्रीम खाणं एन्जॉय करत असते. मग तो म्हणतो चालेल की. त्यानंतर आता रिया म्हणते, हे बघ आपल्यामध्ये ऑलरेडी वाद होणारच नाही आहेत, पण काही कारणास्तव वाद जर झाले तर अगोदर दोघांनीही अगदी शांतपणे एकत्र यायचं, त्यावर डिस्कस करायचं आणि मग काय ते सोल्युशन काढायचं, चालेल ना, पण अशी भांडण वगैरे नाही करायची. मग पुढे आता ती सांगते, आपण कितीही टेन्शनमध्ये असेल ना किंवा कितीही बिझी असेल ना आपापल्या कामामध्ये, तरीही दर एक तासाने एकमेकांना मेसेज करायचा किंवा फोन तरी करायचा. मग आता रियाचं हे बोलणं रवीला ऐकूच जात नसतं, कारण तो त्याच्या विचारात असतो. तो विचार करत असतो की सत्या दादाने आणि मीरा वहिनीने मला एवढे कॉल का केले असतील, तिकडे काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, नक्की काय झालं असेल, मला ना आता खूप टेन्शन आलं यार. रिया आता त्याच्याबरोबर गप्पा मारू लागते, पण रवीचं मन अजिबातच थाऱ्यावर नसतं. तेवढ्यातच सत्या आणि मीरा हे दोघेही तेथे येऊन पोहोचतात आणि रव्या दार उघड असं मोठ्यानेच म्हणतात. रिया आणि रवीला आता धक्काच बसतो. सत्यादादा फायनली तेथे येऊन पोहोचलेला असतो. मग आता सत्याने असं म्हटल्याबरोबरच रवी आणि रिया धक्क्यानेच एकमेकांकडे पाहतात. तेव्हा सत्या म्हणतो, ए रव्या दार उघड अगोदर, अरे आम्हाला माहीत आहे तुम्ही दोघे ना इथेच आहात म्हणून. तेव्हा आता रवी खूपच घाबरतो आणि रियासुद्धा. रवी म्हणतो, मी सांगितलं होतं ना रिया तुला की दादा इकडे येणार म्हणून, दादा आपला शोध घेतोय. मग आता रवी एवढा घाबरलेला पाहून रिया म्हणते, रिलॅक्स अरे रवी रिलॅक्स, मी दार उघडते, तू फक्त शांत हो. तेव्हा रिया आता लगेचच दार उघडते आणि सत्या व मीराकडे पाहते. तर आता इकडे रवीचं हातपाय थरथर कापू लागतात, कारण सत्या आता चिडलेला आहे हे त्याला चांगल्या प्रकारे माहीत. मग त्यानंतर आता सत्या हा रवीकडे धावत जातो आणि त्याची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो तुझ्या तर, असं म्हणून सणासण अगोदर रव्याच्या तो 2-3 कानाखाली मारतो आणि त्याला बाजूला ढकलून देतो. तेव्हा आता रवी म्हणतो, दादा दादा प्लीज असं करू नकोस ना रे, थांब ना.
मग आता मीरा ही मध्ये पडते आणि सत्याला बाजूला करते, पण सत्याच्या मात्र तळपायाची आग मस्तकात गेल्यामुळे सत्या काही त्याला सोडत नाही. तो पुन्हा एकदा रवीची कॉलर पकडतो आणि त्याला सनासन पुन्हा मुस्काटीत मारतो. मग आता रिया आणि मीरा या दोघीही सत्याला बाजूला करण्याचा खूप प्रयत्न करतात, पण आता सत्या ऐकतच नसतो. मीरा विचारते, हो काय करताय काय तुम्ही, जीव घेणार आहात का आता त्यांचा? तेव्हा सत्या रागातच म्हणतो, मला विचारण्यापेक्षा याला विचार ना, लग्न करून हा का पळाला असेल? असं म्हणून सत्या रागातच म्हणतो की अरे आज तुझ्यामुळे ना माझा बाप जेलमध्ये आहे. हे ऐकून मात्र रिया आणि रवीला प्रचंड धक्का बसतो. ते दोघेही आता आश्चर्याने विचारतात, काय? मग आता रागातच सत्या म्हणतो, मी स्वतः तुमच्या दोघांचं लग्न लावून दिलं होतं ना, मग असं तुम्हा दोघांनाही पळून जाण्याची काय गरज होती? असं म्हणून तो जाब विचारत असतो. अरे जरासुद्धा तुम्हाला लाज वाटत नाही का? तिकडे काय झालं असेल काय नाही याचा जरासुद्धा विचार तुमच्या मनात नाही आला का? अरे आपल्या बापाला पोलीस घरी येऊन सगळ्यांसमोर अगदी चौकीला घेऊन गेले आहेत चौकशीसाठी आणि तुम्ही इथे बसलात, हे तुम्हाला कितपत पटतंय? असं म्हणून सत्या खूपच चिडतो आणि चिडल्यानंतर तो पुन्हा पुन्हा सारखा सारखा रवीच्या अंगावर धावून जात असतो. तेव्हा आता तू समजव ना गं मीरा याला प्लीज, असं आता लगेचच रिया म्हणते. मग आता मी तरी काय समजवू यांना, यांचं चिडणं योग्य आहे की अयोग्य मलाच कळत नाही आहे आणि मला तर असं वाटतं ह्या क्षणी योग्यच आहे, कारण यांनी किती वेळा कॉल केले, तुमचं लग्नसुद्धा लावून दिलं आणि तुम्ही असे पसार झालात. तिकडे बाबांना जेलमध्ये टाकलं आहे चौकशीसाठी, जोपर्यंत तुम्ही येणार नाहीत तोपर्यंत त्यांना तिथे जेलमध्येच राहावं लागेल, एवढं तरी कळतंय ना तुम्हाला आता काय तिकडे परिस्थिती निर्माण झाली आहे? असं म्हणून मीरासुद्धा आता तडातड दोघांनाही बोलते आणि जागच्या जागी त्यांना त्यांची चूक दाखवून देण्याचं हे बोलणं ऐकून आता रवी आणि रिया हे दोघेही अगदी शांतच राहतात, कारण त्यांना त्यांची चूक समजलेली असते. तुम्ही असं का केलं, तुम्हाला कळतं की नाही, तुम्ही तर घरी येणार होतात ना, असा मीरा जाब विचारते. अरे मग थेट घरला का नाही आलात, बाबांची काय अवस्था झाली आहे ना बघून या जरा तिकडे पोलीस स्टेशनमध्ये. तेव्हा आता रवी म्हणतो, दादा वहिनी खरंच सॉरी, अरे झालं काय ना, परिस्थितीच अशी निर्माण झाली होती ना की मी हे असं केलं ते सुद्धा तुम्हाला न सांगता, कारण रियाचे डॅडा कसे आहेत तुम्हाला माहीत आहे ना. आता रिया ही घाबरतच म्हणत असते, काय झालं ना, डॅडाने धमकी दिली आणि मग आमचा नाईलाज झाला, त्यामुळेच आम्हाला असं इकडे लपावं लागलं, सत्यदादा आम्हाला माफ कर तू, असं म्हणून रिया माफी मागत असते. तेव्हा सत्या म्हणतो, असं झालं का, अरे पण मला एकदा तरी फोन करून कळवायचं, मला समजलं असतं तुम्ही कुठे आहात कुठे नाही. आणि सत्याच्या भावाला हात लावायची एवढी हिंमत आहे का कुणाची, आणि त्याला मारण्याची तर नाहीच नाही.
अरे मला एकदा कळवलं असतं ना तर एवढा मोठा प्रॉब्लेम झालाच नसता, असं म्हणून तो रागातच सांगतो की काही नाही, मला सांगायचं नाही, आत्ताच्या आत्ता तिकडे पोलीस स्टेशनमध्ये यायचं आणि माझ्या बापाला सोडवायचं म्हणजे सोडवायचं. मग आता रवी म्हणतो, दादा खरंच सॉरी, मला तेव्हा काही सुचतच नव्हतं. मग सत्या सांगतो, ए बाबा माझी नको माफी मागूस, तू तिकडे येऊन ना जरा बापाची माफी माग, असं म्हणून रव्याची कॉलर पकडत त्याला फरफटतच आता तो तिथून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला निघतो. तर दुसरीकडे आता सगळ्यांचं मात्र पोलीस स्टेशनमध्ये तिथे डिस्कशन सुरू असतं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांना कॉन्स्टेबल सांगतात, ढवळीकर साहेबांना फोन केलाय, ते इकडेच यायला निघालेत. तर सत्या आता रागातच तेथे आलेला असतो आणि रव्याची कॉलर पकडून त्याला असा पुढे ढकलतो, त्यामुळे रवी असा फरशीवरच तेथे पडतो. तर आता रवी रवी असं करत रियासुद्धा तेथे मीरा पाठोपाठ येते. मग आता रवीला आलेलं पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो आणि सर्वजण त्याच्याकडे पाहतात, अगदी सुधाकर रावसुद्धा. मग आता ती रवीला लगेचच उठवते आणि विचारते, तू ठीक आहे ना रे? मग आता रवी हो म्हणतो. रवीला आता त्याच्या चुकीची शिक्षाही मिळालेलीच असते. आता मात्र पंकज आणि देविका एकमेकांकडे पाहून हसतात. तेव्हा देविका मनातच विचार करते, चला तर मग आता सगळी प्यादी जमली आहे तिथे, आता खरा खेळ रंगणार म्हणजे रंगणारच. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अरे हा आखाडा नाहीये, हे ना पोलीस स्टेशन आहे, इथे अजिबात दादागिरी चालणार नाही. सर्वजण आता रवीकडे रागातच पाहतात. निरूपा आता धावतच रवीकडे जाते आणि कशासाठी असा वागलास रे रव्या, त्याला जाब विचारते आणि तू का शेण खाल्लंस याचा उत्तर दे अगोदर, असं रागातच जेव्हा निरूपा म्हणते ना तेव्हा मात्र रवी आता एक्सप्लेनेशन देऊ लागतो. ते पाहून आता निरूपासुद्धा सणासण रवीच्या कानाखाली मारते. हे पाहून आता सर्वांनाच धक्का बसतो. मग पुढे आता निरूपा रागात रडतच म्हणत असते, अरे तुला तुझ्या मनासारखं करायचं होतं पण दुसऱ्याला त्याचा त्रास होईल याचा विचारसुद्धा तू केला नाहीस ना. अरे हाच दिवस दाखवण्यापेक्षा तुला जन्मालाच घातलं नसतं ना तर खूप बरं झालं असतं, असं म्हणून ती विचारते, काय रे तुला काही लाज वाटते की नाही? बघ ना बघ, अरे तुझ्या बापाची ना तुझ्यामुळे काय अवस्था झाली आहे. अरे जरा बघ त्यांच्याकडे, त्यांचे एवढे हाल केले की त्यांची नजर वर करून बघण्याची सुद्धा हिंमत होत नाही. तर आता रियासुद्धा खूपच रडत असते आणि रवीसुद्धा. मग आता ती पांग फेडलेस रे रव्या, चांगले पांग फेडलेस असं म्हणून त्याच्यासमोर ती चक्क हात जोडते. अरे ही पोरगी काय भेटली तुला तर आई वडील घरदार सोडून सगळ्या बाकीच्यांना सोडून तू तिच्याबरोबर डायरेक्ट पळून गेलास. अरे नालायका, तुझ्याकडनं अजिबातच ही अपेक्षा नव्हती, असं म्हणून ती आता मीराकडेच मोर्चा वळवते आणि म्हणते, हिने चिथवलं ना तुला, हिनेच तुमचं लग्न लावलं ना, या फुलवालीने उचकवलं म्हणून तू लग्न केलंस ना, अरे बोल ना काहीतरी, असं म्हणून ती त्याच्यावर जोरातच ओरडते. अरे हिचं ऐकून आणि आम्हाला न सांगता लग्न करायला तू तयार झालाच कसा, असा जाब ती रव्याला विचारते. तेव्हा मीरा सांगते, सासूबाई अहो मी परवानगी घेतली होती आणि मी बाबांना असं म्हणून ती पत्राबद्दल सांगणार असते, पण आता निरूपा तिला बोलूच देत नाही. ती म्हणते की बोलतच नाहीये, मी इथे रव्याशी बोलती आणि त्याला जा विचारती. मग आता निरूपा पुढे इन्स्पेक्टर साहेबांना सांगते, या पोरीला पळवून नेण्यामध्ये ना या मुलीचा हात होता, अशी माझी आता कंप्लेंट ना तुम्ही लिहून घ्या आणि हिला तर आता कायमची आतमध्ये टाका, असं निरूपा मीराबद्दल बोलत असते. तेव्हा सत्या आता डोक्याला हात लावतो. मग त्यानंतर आता इन्स्पेक्टर साहेबसुद्धा खूपच रागात मीराकडे पाहतात, कारण हे प्रकरण वेगळंच काहीतरी वळण घेतंय हे त्यांना समजतं. आता रवीलाच त्याचं त्याचं गिल्टी फील होत असतं. तो मात्र काहीच बोलत नसतो, एकदम गप्प गप्प असतो. तो आता खूपच घाबरलेला असतो. ते पाहून आता मीरासुद्धा जरा टेन्शनमध्ये येते आणि रिया तर रडतच असते. त्याचवेळी तेथे आता विक्रांत आणि शलाका हे दोघेही येतात आणि आपल्या लेकीने लग्न केलं हे पाहून शलाकाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि मग ती आता पुढे येत म्हणते, रिया हे काय केलंस तू, असं म्हणून सनकन तिच्या 2-3 कानाखाली मारते. मग आता विक्रम म्हणतो, शलाका वेट, आपली रिया ही इनोसंट आहे आणि याच गोष्टीचा फायदा ना या रवीने घेतला आहे. तेव्हा आता शलाका खूप रागात रवीकडे पाहते. मग आता रिया म्हणते, नाही नाही. त्याचवेळी आता विक्रांत म्हणतो, अगं तू इनोसंट आहे, तू अगदी साधी भोळी आहे ना, हे पाहून रवीने ना तुला बरोबर फसवलंय, तुला कळत नाहीये त्याची चाल काय आहे. तर मीराला आणि सत्याला भलतंच टेन्शन येतं, कारण असले काही आरोप केले आता रव्यावर तर रव्या अडकणार ना, दोघांना चांगल्या प्रकारे माहीत असतं. तेव्हा विक्रम पुढे सांगतो की Riya don't worry, your dad is here. अगं मला माहिती आहे या मुलाने तुला फसवून जबरदस्ती तुझ्याबरोबर ना लग्न केलंय. तेव्हा रवी मात्र आता खूपच घाबरतो, त्याला काय करावं सुचत नाही. मग पुढे विक्रांत म्हणतो, पण तू अजिबात घाबरू नकोस, कारण तुझा डॅडा आणि मम्मा इथे आहेत, तुला बरोबर ते सेव्ह करतील याच्यापासून, असं म्हणून आता तो रियाला म्हणत असतो की बाळा तू अजिबात घाबरायचं नाही हा, चल आपण जाऊयात घरी. तेव्हा रवीला खूपच टेन्शन येतं की रियाला असं कसं घरी घेऊन जाऊ शकतात आता हा विक्रांत. मग त्यानंतर विक्रांत पुन्हा एकदा म्हणू लागतो, साहेब हाच तो रवी आणि यानेच माझ्या मुलीला किडनॅप केलंय, याला सुद्धा बापाबरोबर आतमध्ये टाकायचं, अशी धमकीच तो इन्स्पेक्टरला देतो. तेव्हा आता सत्या म्हणतो, असं कसं आणि का म्हणून आमच्या रव्याला तुम्ही आतमध्ये टाकणार आहात? तेव्हा तो इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, साहेब तुम्ही काय म्हणाला होता तो रव्याला इकडे घेऊन ये, आम्ही तुझ्या बापाला सोडू म्हणून. मग आता रव्याला घेऊन आलो आम्ही, सोडा की माझ्या बापाला. तेव्हा सत्या आणि सुधाकरराव एकमेकांकडे पाहतात. त्यावेळी आता रवी तेथे आल्यामुळे सगळा काही गुंता सुटलेला असतो. पण आता विक्रांतने इन्स्पेक्टर साहेबांना काहीही सांगून ठेवलेलं असतं, त्यामुळे ते पटकन आता म्हणत नाही की तुम्ही तुमच्या बापाला घेऊन जाऊ शकता म्हणून. तर देविका मात्र आता फक्त तमाशा पाहत असते, काही बोलत नसते. हे सगळं जे काही चाललंय ना ते एन्जॉय करत असते. मग त्यानंतर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ए सत्या, तू कायद्याच्या मध्ये यायचं नाही हा. सत्या म्हणतो, नाही साहेब, मी कसा येऊ शकतो कायद्याच्या मध्ये? अगोदर माझ्या बापाला सोडा आणि कायद्याच्या मध्ये ना तर हा ढवळीकर यायला लागलाय, कारण तुम्ही असं त्याचं अजिबात ऐकू शकत नाही. तेव्हा रिया आणि रवी एकमेकांकडे पाहतात आणि खूप टेन्शनमध्ये येतात, कारण हा विक्रांत आहे ना तो आता सत्यावर आरोप करत असतो, सुधाकर राव आणि रवीवर सुद्धा आरोप करत असतो. तर सत्या आता उलट विक्रांतवरच आरोप करत असतो की त्यांनीच तुम्हाला काहीही सांगितलं असेल. त्यानंतर विक्रांत पुन्हा एकदा इन्स्पेक्टर साहेबांना इशारा करतो आणि शलाकासुद्धा. मग आता इन्स्पेक्टर साहेब हे सगळ्यांकडे पाहतात आणि मग नंतर म्हणू लागतात की तुम्ही एक काम करा आता कॉन्स्टेबल ना, या बापाबरोबर ना मुलालासुद्धा आतमध्ये टाका. हे ऐकून आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर रियासुद्धा धक्क्यानेच इन्स्पेक्टर साहेबांकडे पाहते. तर विक्रम आणि शलाकाला मात्र आनंदच होतो, कारण आता त्यांच्याच मनासारखं झालेलं असतं. तर निरूपा ही एकदमच शांत राहते. तर पंकज आणि देविका एकमेकांकडे पाहतात. त्यानंतर सुधाकर रावसुद्धा आता धक्क्यानेच त्या इन्स्पेक्टर साहेबांकडे पाहतात, कारण रवीला आता कोणत्या कारणामुळे तिथे जेलमध्ये टाकणार हेच कुणाला कळत नसतं. तर मीरा आता खूपच भडकते आणि सत्यासुद्धा. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रवीला आतमध्ये टाकणार असतात. तर विक्रांत म्हणतो, तुझं इथे काही काम नाही आणि मला इथे अजिबात वाद नको आहेत. हे बघ शलाका, मी पटकन आता गाडी काढतोय, तू रियाला घेऊन ना जरा बाहेर ये. तेव्हा आता शलाका म्हणते, हो जातो मी बाहेर. मग आता असं म्हणून ती रियाचा हात पकडत तिला खेचत खेचतच घेऊन चाललेली असते आणि हे सगळं विक्रम थांबूनच पाहतो. मग आता रिया स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, तरीही शलाका सोडत नाही. तेव्हा आता रिया ही जोरातच तिचा हात हिसकते आणि मम्मा सोड असं म्हणून रागातच तिला सांगते, माझं आणि रवीचं अगदी रीतसर लग्न झालेलं आहे आणि आमच्याकडे लग्नाचं सर्टिफिकेटसुद्धा आहे. आता मी रिया विक्रांत ढवळीकर नाहीच आहे, मी ना आता रिया रवी गायकवाड आहे. असं म्हणून तिच्या गळ्यात असणारं मंगळसूत्र ती आता शलाका आणि विक्रांतला दाखवते. तेव्हा त्या दोघांच्याही डोळ्यातून पाणी येतं आणि धक्क्यानेच ते तिच्याकडे पाहतात. त्यानंतर आता सत्या म्हणतो, साहेब हे पहा, हे काही संपणारं नाही आहे, मला माहीत आहे. ही भांडणं वादावादी अशी रोजच सुरू राहणार आहे. तुम्ही एक काम करा, अगोदर माझ्या बापाला सोडा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आता लगेचच त्यांच्या कॉन्स्टेबलला सांगून सुधाकर रावांना जेलमधून बाहेर सोडतात. तर सत्या आता पटकनच सुधाकर रावांजवळ जातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.